नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या यूट्यूब चॅनल pravesh SSCमध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे बढिया असाल. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, कट ऑफचा व्हिडिओ, जो मुंबई शहर पोलीसचा आहे. जो काल पेपर झाला त्याच्या आधारित आज किती कट ऑफ बनणार आहे, अंदाजे किती कट ऑफ राहील ते सगळं आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, महिला पुरुषचा किती कट ऑफ लागेल, open, OBC, SC ST, EWS, VJNT, SEBC, SBC यांचे कट ऑफ किती लागणार आहे हे आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीसचा पेपर देऊन आले ते विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, बेल आयकनला प्रेस करा आणि तुमचे जे मार्क्स आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. विद्यार्थी मित्रांनो, आज जे मी कट ऑफ हे सांगत आहे हे पेपरच्या आधारित सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल झालेला जो आहे त्यामध्ये किती मुलांनी किती गुण पडले त्याच्या आधारित, कारण बहुतसे मुलांचे मॅसेज येत होते, त्याकरिता मी हा आज व्हिडिओ बनवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हा डाटा बेसिस व्हिडिओ बनणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, याचे जे डाटा आहे ते आपण बघूया. तुम्ही बघू शकता मुंबई शहर पोलीस कट ऑफ अंदाजित कट ऑफ आहे, पेपरच्या आधारावर आजचा हे कट ऑफ मी सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर चला मी तुम्हाला कट ऑफची सुरुवात करतो. तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, CP Mumbai mail आणि फिमेलचा इथे कट ऑफ सांगणार आहे मी. इथे तुम्ही बघू शकता ओपनचं जे कट ऑफ आहे ते काढायला थोडं अवघड झालं, पण विद्यार्थी मित्रांनो ते काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता जे मेलचं कट ऑफ राहील, इथे तुम्ही बघू शकता जे मेलचं कट ऑफ राहील ओपनचं ते 130 ते 135च्या मधात विद्यार्थी मित्रांनो राहील, एवढंच राहील विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर जे फिमेल ओपन फिमेल जे आहेत ओपन कॅटेगरीचे त्यांचं जे कट ऑफ राहील ते 120 ते 125च्या दरम्यान राहील विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर OBCचे जे कट ऑफ आहे ते 129 ते 130च्या मेलचं आणि जे फिमेलचं आहे ते 114 ते 118च्या मधात राहील. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, SC कॅटेगरीचे जे आहे ते 126 ते 128च्या दरम्यान राहील आणि त्याचबरोबर जे फिमेलचं कट ऑफ आहे मुंबई पोलीसचं ते 113 ते 115च्या दरम्यान राहील विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे तुम्ही बघू शकता जे STचे कट ऑफ राहील ते STचे कट ऑफ थोडं जास्त राहील SCपेक्षा, कारण इथे STचे जे वॅकन्सी होते ते कमी होते विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी इथे जे कट ऑफ राहील ते मेलचं तुम्ही बघू शकता 128 ते 129च्या दरम्यान राहील आणि त्याचबरोबर इथे जे फिमेलचं कट ऑफ राहील, फिमेलचं कट ऑफ 116 ते 117च्या दरम्यान राहील. अशा प्रकारचा हा कट ऑफ राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर आता नंतरचे जे कॅटेगरी आहे त्यांचा आपण कट ऑफ बघूया. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, VJAचे जे कट ऑफ राहील ते 131 ते 132चं राहील, मेलचं कट ऑफ सांगत आहे मी तुम्हाला. त्याचबरोबर इथे जे फिमेलचं राहील ते 115 ते 117च्या दरम्यान विद्यार्थी मित्रांनो इथे कट ऑफ राहील.
त्याचबरोबर तुम्ही बघू शकता NTB, NTBसाठी जे मेलचं कट ऑफ राहील ते 130 ते 131च्या दरम्यान. त्याचबरोबर जे फिमेलचं राहील ते 113 ते 114च्या दरम्यान राहील. त्याचबरोबर जे NTचं राहील, NTC, त्यांच्यासुद्धा कट ऑफ 130 ते 131च्या दरम्यान मेलचं कट ऑफ राहील आणि फिमेलचं जे कट ऑफ राहील ते 116 ते 117च्या दरम्यान राहील. इथे NTCचे NTBपेक्षा थोडं जास्त राहील विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता NTD, NTDसाठी जे मुलांचं कट ऑफ राहील ते थोडं जास्त राहील, 131 ते 133च्या दरम्यान आणि जे फिमेलचं राहील ते 129 ते 100, सॉरी, ते 1120 झालेलं आहे, ते 119 ते 120च्या दरम्यान राहील आणि त्याचबरोबर जे फिमेलचं कट ऑफ राहील ते 117 ते 118च्या दरम्यान राहील. विद्यार्थी मित्रांनो, ह्या डाट्याच्या मधामध्ये जे NTD फिमेलचं कट ऑफ राहील ते एवढं राहील. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, SBC, SBCचे जे कट ऑफ राहील मेलचं ते 126 ते 127च्या दरम्यान आणि जे फिमेलचं कट ऑफ आहे ते 117 ते 118च्या दरम्यान. इथे SBCचं मेलचं 126 ते 127. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता SEBC, SEBC मेलचं जे कट ऑफ राहील ते 130 ते 131च्या दरम्यान राहील आणि जे मुलांचं राहील ते 116 ते 117. इथे सर्वात जास्त मुलांचा कट ऑफ जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण मुलंच सर्वात जास्त होते. त्याचबरोबर तुम्ही EWSच्या बघू शकता. EWSचे जे मेलचं कट ऑफ राहील ते 125 ते 126च्या दरम्यान राहील आणि त्याचबरोबर जे फिमेलचं कट ऑफ राहील ते 98 ते 105च्या दरम्यान राहील. एवढं कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो राहणार आहे. इथे तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये याचा आधारित आणखी मी तुम्हाला सविस्तर जानकारी देणार. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे जे फिजिकलचे आणि जे पेपरचे मार्क्स आहेत ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि याचबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमाच्याद्वारे असेच नवीन प्रकारचे व्हिडिओ बनवले जातात विद्यार्थी मित्रांनो. गव्हर्नमेंट जॉबच्या रिलेटेड कट ऑफ राहील, कोणती नवीन वॅकन्सी येते ते राहील आणि पेपर ॲनालिसिससुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर होते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि सर्वात जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.